Electoral bond अर्थात निवडणूक रोखे ही योजना केंद्र सरकारने दोन हजार सतरा साली वित्तीय विधेयकांद्वारे पहिल्यांदा मांडली. त्याला संसदेने मंजुरी दिल्यानंतर एकोणतीस जानेवारी दोन हजार अठरा पासून electoral bond ही योजना अस्तित्वात आली. या योजनेला मंजुरी मिळून चार वर्षे पूर्ण झाली. मग आत्ताच या योजनेची चर्चा का, हा सर्वसामान्यांना प्रश्न पडणे स्वाभाविक आहे. केंद्र सरकारने राजकारणात येणाऱ्या काळा पैशाला आळा घालण्यासाठी निवडणूक रोखे ही योजना आणल्याचे स्पष्ट केले. तरी देखील प्रत्यक्षात असे आहे का, यावर सर्वोच्च न्यायालयानेच प्रश्नचिन्ह उपस्थित केले. मुळात निवडणूक रोखे केवळ भारतीय स्टेट बँक या एकाच बँकेकडून खरेदी करण्याचा आदेश केंद्र सरकारच्या निर्णयात होता. इथेच पारदर्शकतेचा दावा फोल ठरला. electoral bond म्हणजे साध्या सरळ भाषेत आपण बँकेतून एखादा डिमांड ड्राफ्ट घेतो आणि तो दुसऱ्याला देतो. इथे ड्राफ्ट खरेदी करणाऱ्यांची जशी नोंद होते तशी कोणाला दिला याचीही नोंद होते. electoral bond सुद्धा अशाच पद्धतीचा डिमांड ड्राफ्ट आहे, जो भारतातला कोणताही नागरिक, संस्था किंवा कंपनी हजार, दहा हजार, एक लाख, दहा लाख ते एक कोटी रुपयांपर्यंत अशा एक हजार रुपयांच्या पटीत खरेदी करू शकतो. तो आपल्या स्वेच्छेने कोणत्याही राजकीय पक्षाला देणगी स्वरूपात देऊ शकतो. मात्र तो कोणत्या पक्षाला दिला याची माहिती गोपनीय ठेवली जाते. केवायसी पूर्ण असलेले कोणीही स्टेट बँकेच्या कोणत्याही शाखेतून खरेदी केलेला electoral bond देणगीदाराला पंधरा दिवसाच्या आत कोणत्याही राजकीय पक्षाला देता येऊ शकतो. फक्त इथे अट एकच आहे की त्या पक्षाला देशाच्या सार्वत्रिक किंवा विधानसभा निवडणुकीत किमान एक टक्का मते तरी मिळाली असली पाहिजे. पण इथे खरी मेख आहे ती देणगीदार कोणत्या पक्षाला electoral bond देतो, त्या माध्यमातून देणगी देतो हे गोपनीय ठेवले जाईल आणि त्याची माहिती अधिकार कायद्याद्वारे सुद्धा कोणाला मिळणार नाही. electoral bond भारतीय स्टेट बँकेकडून खरेदी केल्यानंतर त्याची नोंद होणार, पण तो कोणाला दिला जाणार याची कोणतीही नोंद नसल्याने या संपूर्ण प्रक्रियेत पारदर्शकता नसल्याचे मत सर्वोच्च न्यायालयाने नोंदवले आणि ही योजना घटनाबाह्य असल्याचे स्पष्ट करत ही योजना बंद करण्याचे आदेश केंद्र सरकारला दिले.